तर हाय नमस्कार सगळ्याला, जय भीम जय शिवराय. तर चला सकाळ सकाळ आपल्या बाजरीच्या भाकरी कोणाकोणाला आवडतात त्यांनी या खायला. तर आज आपल्या सकाळच्या जेवणात बघा पोरण पुरतं केलं तर 4 चपात्या डबे पुरत्या. आता ही परत आम्हाला आता ही भाकरी. तर आरावरले नुसत्या खुसखुशीत खमंग कडक भाकरी बघा. तुम्ही म्हणताल कडक बी म्हणते खुसखुशीत बी म्हणते, पण चांगलं लागते. त्या वरचा पापड तर कडक असतोय आणि आतलं ते हे असतंय. कसं काय आहे भाकर गेली एका साईडला. तर मला अशा कमेंट आली की आज आपल्या राजाला तू विसरले, पण नाही कधी तर म्हणजे मी ते काल ट्रॅक्टरची जरा नादात होते त्याच्यामुळं ते माझ्या हे झालं नाही, काम चालू होतं ना आमचं. मला एका व्हिडिओ धरावं तेवढंच आपलं. मग लई मोठा बी टाकलं नाही, 4 मिनिटाचा टाकला तर ताट घसरलं बघा. तर काही जणांना असं वाटतं की मी भाकरी कशी करते ती हे करायचं. तर आपण त्यात केल्या त्या 2 भाकरी टोपल्यात आणि हे 2 बस 4 भाकरी बस. परत पोरं 5 वाजता आले म्हणजे परत जेवण करते ते अजून. त्यामुळं सकाळचंच आपलं आपल्या तायडाची तर काय आता शाळा चालू झाली 8लाच सकाळ सकाळ. तर आता लवकर उठावं लागतं ना, आता आळणं बळं बी लवकरच उठावं लागतंय. तर कसं काय आपला चुलीला जाळ ते आहे.
माझ्या हातात लागलं की
बघा. तर आता वरची बाजूस तर आपली खाली आरावर भाकर लावायची. तर काल आपलं वांग्याचं कालवण केलं तर सगळ्याला आवडलं. एक ताई म्हणते त्या फक्त बाकी काही नाही, फक्त तेलाचा वापर जास्त झाला. पण मला बी वाटलं होतं जास्त झालंय तेल, पडलं बघा भाजी जरा जास्त तेल.
कशी भाजते भाकर आरावर. अहो का इकडून तवर निसटलं. तर 4 दिवसाला 3 दिवसाला मी सारवून काढत असते, पाऊस असो नसो. त्याशिवाय मला ते तसल्या घाणीत करत वाटत नाही. कसं काय आहे? मोडली होते बघा, पण त्याला जोडली कशी तर. ते काय होतंय, आपलं ताट जरा हे आहे त्याच्यामुळं, आणि त्यात पीठ जरा जास्त हे झालं पातळ. पण थापटली म्हणलं परत अजून मोडान जोडान डबल करान, त्याच्यामुळं. तर झाल्या बघा आपल्या सकाळ सकाळ स्वयंपाक आता. तर आता म्हणजे झाला, म्हणजे आपल्या चपात्या आणि भाकरी झाल्या. तर थोडंसं मिरचू करायचं, तर वर येतंय दूध. दूध आलं म्हणजे आपलं दूध भाकरी खायचं आणि थोडंसं मिरचं. तर आता मिरची करते, तुम्हाला दाखवते. हम्म, हम्म, हम्म. राहिली घरातच, तेलाची कॅटली राहिली घरातच. तर काय तर बघा आपल्या मिरच्या एवढ्या घेतल्या ते. सर बाळा बाळा सर उडत तेल. तर धुवून टाकते आता ही. त्याचा मिरच्या भाजून घेते. तर इथं आपल्या हे आता तुम्ही म्हणता हे ताट असलं मी धुतलंच नाही, मी म्हणलं मिरच्या टाकायला.
लाल मिरच्या टाकते.
आ टाकू काय? तर ते सांगते ते. तर सकाळ सकाळ काय खाते तर बघा ते काय खाताय.
खरमोर आहे.
खारमुरा. तर आता हे बी टाक म्हणते ते त्यात मिरच्या. तर ही बघा ही शेंगा, हे ताट जरा बाजूला ठेवते. तर ही शेंगा ताईच्या आजीनं आणल्या होत्या आणि ताईच्या आजीनं आणलेल्या. तर आज आता दिवसात तिथं होते ते तिथं. तर लगेच ताईला ध्यान झालंय की बा आई होती घरी इथं आणि मटण गेल्या मंगळवारी आणलं होतं ना, आता ह्या मंगळवारी कसं मी म्हणलं आता ह्या मंगळवारी आपलं खायचं मिरच आणि भाकर. <laughs> तर तुम्हाला मिरच दाखवते आता. असं भाजून घेतलंय.
मिक्सर जोडतो का? मिक्सरमध्येच करते, म्हणजे कणा कणा होईल. तर झालं बघा आपलं मिरचू तयार. तर तुम्ही म्हणताल पकड धरली आहे, कारण का आपल्याला सांडस जरा आपल्या
हाणू काय तुला गोळी गोळी हाणू का तुला गोळी?
दादाने आपल्याला जरा सांडस केलेली आहे. तर थोडं तेल आणि ते. तर झालं बघा ओके मध्ये. तर ही गडबड चालली आता, तिला जायचं शाळेत पडदिस ना. तर आता आता बाय.